इलेक्शन कमिशनर व ठाणे पोलीस कमिशनर यांना विनंती करतो, हा जो काय आमच्या कार्यकर्ते असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील किंवा आमचे मतदार असतील, यांना जर कोणी घरात बोलून धमकावत असेल की आमच्या लाडक्या बहिणीच्या बोलून त्यांना धमकावत असतील की त्यांच्या नवऱ्यांवरती काय दोषी खोटे गुन्हा दाखल करण्यासाठी, पण मी त्यांना त्या विरोधकांना सांगू इच्छितो, सत्ता आमचीच येणार आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की कोणी असा जर प्रकार केला तर लॉ अँड ऑर्डर जर हातात कोण घेतलं तर त्यांना पोलीस सोडणार नाहीत आणि पोलिसांकडून आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.
INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचारार्थ निघालेल्या बाईक रॅलीला युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने लाडकी बहीण व आमच्या भाऊजींना जर कोणी घरात घुसून दमदाटी करत असेल तर त्याला कायद्याने उत्तर देऊ, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची प्रतिक्रिया. 140 अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रचारार्थ सोमवार दिनांक 18 नोव्हेंबर रोजी पूर्व व पश्चिम भागातील युवासेना शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या सक्रिय सहभागातून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीला आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते गुलाबराव करंजुळे पाटील, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे, युवासेनेचे निखिल चौधरी, चंद्रकांत मोठे, कामगार आघाडीचे हमीदभाई सय्यद असे व इतर अनेक युवासेना शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रॅली दरम्यान शहरातील नागरिकांनी, व्यापारी तसेच समस्त अंबरनाथकरांनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपले कार्यसम्राट आमदार च्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करणार आहेत.
महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करीत सदर रॅलीची औपचारिक सांगता करण्यात आली.
साहेब जरा थोडा असं ना.
आमदार साहेब,
छत्रपती शिवाजी असं आहे मागे.
साहेब थांबा इकडं.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणी व आमच्या भाऊजींना जर कोणी घरात जाऊन धमक्या देत असेल तथा शहरातील कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यास कायद्यानेच उत्तर देऊ, असा इशारा महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी विरोधकांना दिला. Bureau report, India Times news.
आज पूर्ण अंबरनाथमध्ये बाईक रॅलीमुळे एक उत्साहाचं वातावरण सर्व नागरिकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये होतं आणि हा विकासाचा रथ असाच पुढे आम्ही घेऊन जातोय. आणि या सगळ्या रस्त्याने युवकांनी, सर्व ज्येष्ठांनी आणि आम्हाला सर्व व्यापाऱ्यांनी एक वेगळा उत्साह जाणवला आणि तिथून असं समजलं की आमचा विजय हा निश्चितच आहे.
त्याचबरोबर
शिवसेना भाजपा महायुतीचा.
अंबरनाथमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या महिलांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की तुमचा भाऊ तुमच्या पाठीशी आहे, परंतु विरोधक घरोघरी जाऊन महिलांना धमकवतात, अशा प्रकारची अंबरनाथमध्ये सगळ्यात चर्चा आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगा?
मी इलेक्शन कमिशनर आणि ठाणे पोलीस कमिशनर मी यांना मी इलेक्शन कमिशनर व ठाणे पोलीस कमिशनर यांना विनंती करतो, हा जो काय आमच्या कार्यकर्ते असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील किंवा आमचे मतदार असतील यांना जर कोणी घरात बोलून धमकावत असेल की आमच्या लाडक्या बहिणीच्या बोलून त्यांना धमकावत असतील की त्यांच्या नवऱ्यांवरती काय दोषी खोटे गुन्हा दाखल करण्यासाठी, पण मी त्यांना त्या विरोधकांना सांगू इच्छितो, सत्ता आमचीच येणार आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की कोणी असा जर प्रकार केला तर लॉ अँड ऑर्डर जर हातात कोण घेतलं तर त्यांना पोलीस सोडणार नाहीत आणि पोलिसांकडून आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही.